श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 24 march 2024 रविवारी आहे होळी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने होळी कशी साजरी करावी, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे सार्वजनिक होळी असेल तर तिथे कशी साजरी करावी, किंवा तुमचा फ्लॅट असेल तर फ्लॅटमध्ये कसं जागा वगैरे नसते तर फ्लॅटमध्ये कशी साजरी करावी, तुमचं बैठं घर असेल तर तिथे कशी साजरी करावी. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, तुमच्या मागे इडापिडा लागलेली असेल, सतत एक झालं की एक संकट तुमच्या मागे, तुमच्या कुटुंबाच्या मागे लागलेलं असेल तर ते दूर होण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तोही करण्यासाठी अतिशय साधा आणि सोपा आहे. त्याचबरोबर होळीची पूजा कशी करायची, साहित्य काय लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा, होळी जी आहे ती होळीच्या दिवशी म्हणजे रविवारी 24 तारखेला सायंकाळी संध्याकाळी आपल्याला साजरी करायची आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, चला होळी करायची होळी करायची म्हणून आपण कधीही म्हणजे जसं की दुपारी असेल, सकाळी असेल किंवा 4 वाजता असेल असं होळी आपण प्रज्वलित करतो. पण शक्यतो होळी जी आहे ती सायंकाळ नंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर साजरी करायची असते. पण बऱ्याच जणांकडे प्रथा असते सकाळी करण्याची, दुपारी करण्याची. तर सर्वात महत्त्वाचं काय की आपल्या कुटुंबातील, आपल्या घराण्यातील ज्या काही प्रथा आहेत त्या आपण पाळणं आणि त्या पुढे सुरू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये जशी प्रथा असेल त्याला अगोदर प्राधान्य द्या आणि त्यानंतर मग जर तुम्हाला वाटलं की हां याची जे आपण व्हिडिओज ऐकतो किंवा कुठे वाचतो त्यातील ही गोष्ट एक बरोबर आहे तर ती गोष्ट आपण त्याच्यात ॲड करू शकतो. पण आपल्या घराण्यातील कुटुंबातील प्रथा सोडायच्या आणि दुसऱ्या गोष्टींचा दुसऱ्यांनी सांगितलेला अवलंब टोटली करायचा हेही चुकीचं आहे. म्हणून आपल्या प्रथा आणि त्यासोबतच दुसरं काही आवडलं तर त्याची जोड आपल्याला द्यायची आहे. आता ही जी होळी आहे ही होळी साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा सुद्धा सांगितली जाते. ती म्हणजे प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो राजा बलवान होता पण अत्यंत अहंकारी, घमंडखोर होता. त्याहून कोणी दुसरं श्रेष्ठ असू शकत नाही किंवा आहे हे त्याला मान्य नव्हतं. सगळ्या देवी देवतांचा तो भयंकर तिरस्कार करायचा. त्यातूनही देवांचा देव श्री हरी श्री विष्णू देवाचे नाव घेणेही त्याला पसंत नव्हते. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद अगदी त्याच्या विरुद्ध होता. प्रल्हाद भगवान विष्णूंचा परमभक्त होता. सदैव तो भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचा. हिरण्यकश्यपू राजाला या गोष्टीचा प्रचंड राग यायचा. प्रल्हादला त्याने गोड बोलून समजावून सांगितले, घाबरवून पाहिले, धमकी देऊन पाहिले, पण प्रल्हाद मात्र भगवान श्री हरी श्री विष्णूंचे नाम घेणं सोडत नव्हता. जितके त्याला भक्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न व्हायचा तितकी त्याची भक्ती अतूट होत होती. प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडत नव्हता. अखेरीस याला कंटाळून हिरण्यकश्यपू राजाने एक योजना बनवली. हिरण्यकश्यपू राजाची बहीण होलिका, तिला वरदान मिळाले होते की ती आगीवर देखील विजय मिळवू शकते. अग्नीपासून होलिकेला कोणताही धोका नव्हता.
याचाच फायदा घेण्यासाठी हिरण्यकश्यपू राजाने होलिकेला पुत्र प्रल्हादला अग्नीच्या चितेवर बसायला सांगितले, जेणेकरून प्रल्हाद त्या अग्नीत भस्मसात होऊन जाईल. ठरल्याप्रमाणे होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीच्या चितेवर बसली. प्रल्हाद त्याही परिस्थितीमध्ये भगवान विष्णूंचे नामस्मरण करत होता. काही वेळाने होलिका जळायला सुरुवात झाली. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या भक्तीत लीन होता. या अग्नीमुळे प्रल्हादला काहीही नुकसान झाले नाही. होलिका मात्र जळून भस्म झाली. भगवान विष्णू यांनी आपला परमभक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होते. या आनंदात तेव्हापासून लोक जे आहेत ते होळी साजरी करतात, अशी एक कथा सांगितली जाते. होलिकेला अग्नीपासून धोका नसण्याचे वरदान मिळाले होते, पण तिने त्या वरदानाचा चुकीचा वापर केला, चुकीच्या हेतूसाठी वापर केला, म्हणून अखेर तिचाच अंत झाला. होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होऊन फक्त चांगले व्हावे अशी प्रार्थना होळी दहन करताना केली जाते. त्याचबरोबर बघा दुसरी पण एक कथा सांगितली जाते. अशा बऱ्याचशा कथा सांगितल्या जातात, पण ही जी आता मी कथा सांगितली ही सर्वत्र जी आहे ती प्रचलित आहे. आता होळी आपल्याला साजरी करण्यासाठी सुरुवातीला तुमचा फ्लॅट असेल तर फ्लॅटच्या समोरचं जे आपलं पोर्च असतं बघा, त्याच्यामध्ये तिथे आपण होळी करू शकतो. होळी कधीही आपल्या घरामध्ये, आता फ्लॅट आहे तर मग मी माझ्या बाल्कनीमध्ये वगैरे होळी करू का, तर शक्यतो असं नाही. होळी जी असते ना ती आपल्या अंगणात, आपल्या घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर करायची असते. होळी कधीही आपल्या घरात करायची नसते. होळीमध्ये म्हणजे आपण सगळं वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी ती होळी प्रज्वलित करत आहोत, त्यामुळे होळी जी आहे ती बाहेर प्रज्वलित करायची, बाल्कनीमध्ये वगैरे करू नका. तुमच्या फ्लॅटच्या समोर जो पोर्च असतो ना तिथे होळीसाठी जे आपलं हवन कुंड असतं, जे आपण नवरात्रीमध्ये वगैरे हवनासाठी वापरतो बघा, ते छोटंसं हवन कुंड घ्यायचं आहे. किंवा हवनकुंड तुमच्याकडे नसेल तर जुनं एखादा टोप वगैरे काही असेल, किंवा आजकाल बरेच बघा मातीच्या मोठ्या मोठ्या पणत्या वगैरे मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरी चालेल, किंवा मातीची धूपदाणी सुद्धा मिळते, ती घेतली तुम्ही तरीही चालेल, किंवा घरातील जुनं एखादं भांडं घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचं बैठक घर वगैरे असेल तर तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला तिथे याच पद्धतीने समजा जागा वगैरे असेल तर तुम्ही खाली मातीवर केली तरी चालेल अंगणामध्ये, किंवा या पद्धतीने हवनकुंड किंवा एखादं टोपलं वगैरे छोटंसं घेऊन त्यामध्ये तुम्ही केली तरीही चालेल. आणि सार्वजनिक असेल तर तिथे आपल्याला फक्त जायचं आहे, तिथे सगळे होळीचं केलेलं असतं. आता फ्लॅटच्या समोर किंवा आपल्या घराच्या समोर अंगणात ती जागा स्वच्छ झाडून घ्यायची आहे. त्यानंतर शेणाने सारवून घ्यायचं आहे. आता तुम्ही गावाकडे वगैरे असाल तर आपल्याला शेण मिळून जातं आणि मग ते आपण अंगणामध्ये सडा मारला शेणाचा तरीही चालेल. फ्लॅट सिस्टीम वगैरे आहे मग तिथे शेणाचं वगैरे तुम्ही करू शकत नाही, मग थोडीशी हळद घ्यायची आणि हळदीने लेपन केलं, थोडंसं सारवून घेतलं तरीही चालेल, किंवा तेही नसेल तर अगदी फक्त स्वच्छ झाडून पुसून घ्या. त्या जागेवर रांगोळी काढा छोटीशी एखादी. त्यानंतर आपल्याला एरंडाचा जो फाटा आहे तो लागणार आहे. एरंडाचा फाटा मध्यभागी ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवती ज्या गोवऱ्या असतात त्या गोवऱ्या आपल्याला लावायच्या आहेत. शक्यतो ही होळी करण्यासाठी झाडं वगैरे तोडायची नाही, जे लाकडं वगैरे असतात ती घेण्यापेक्षा गोवऱ्यांचा वापर केला तर याच्यापासून आपल्याला फायदासुद्धा आहे आणि प्रदूषणाचं काही नुकसानसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो गोवऱ्या वापरण्याचा प्रयत्न करा. आता बरेच जण म्हणतील की आम्ही सिटीमध्ये राहतो, मग आम्हाला गोवऱ्या कुठून मिळतील? जिथे पूजा साहित्याचं दुकान मिळतं तिथे इझिली गोवऱ्या मिळून जातात आणि खूप काही महाग पण नसतात. आणि आजकाल तर छोट्या छोट्या बिस्किटाच्या आकारासारख्या पण गोवऱ्या मिळत आहेत, तर त्या तुम्ही घेऊ शकता किंवा मोठी गोवरी असते तर ती तुम्ही घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. गोवऱ्या घ्यायच्या आहेत आणि पूजा साहित्याच्या दुकानामध्येच वेगवेगळ्या झाडांची छोटी छोटी बघा जे आपण होम हवनसाठी वापरतो ती हवन सामग्री सुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. किंवा आजकाल होळीसाठी स्पेशल एखादा बंच सुद्धा विविध ठिकाणी मिळतो, तर तो तुम्ही घेतला तरीही चालेल. आता त्या गोवऱ्या वगैरे आपण ठेवल्या आहेत. त्यानंतर त्याच्या भोवतीसुद्धा आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला आता डायरेक्ट ह्या आपण गोऱ्या वगैरे ह्या आपण हे केल्या आणि डायरेक्ट पूजा केली तर असं नाही करायचं. सुरुवातीला संकल्प करायचा आहे. थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर होलिका मातेचं स्मरण करायचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आणि माझ्या घरातील दुःख, दरिद्रता, इडापिडा जळून जाऊ दे, दुःखांचा नाश होऊ दे व सुख समृद्धीची प्राप्ती मला व माझ्या कुटुंबाला होऊ दे अशी प्रार्थना करायची आणि ते पाणी सोडायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू त्या होळीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एखादं जे नवीन ब्लाऊज पीस असतं लाल कलरचं स्पेशली किंवा हिरव्या कलरचं, तर ते त्या होलिकेला आपल्याला गोल गुंडाळायचं आहे. जी सार्वजनिक होळी असते तिथे बरेच जण साडीसुद्धा अर्पण करतात, पण आपल्या घरी कसं आपण छोटीशी होळी करतो त्यामुळे एखादं ब्लाऊज पीस लाल किंवा हिरव्या रंगाचं आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही नाही ठेवलं तरीही चालेल, पण अर्पण केलेलं चांगलं असतं. त्याचबरोबर फुलं असतील, हार असेल तो तुम्हाला त्या होलिकेला अर्पण करायचा आहे. आणि होळी जी आहे ती डायरेक्ट आपल्याला काड्याच्या डब्बीने काडी पेटवून होळी प्रज्वलित करायची नाहीये. आणि घरामध्ये जेव्हा आपल्याला होळी प्रज्वलित करायची असेल तेव्हा होळी पेटवणं, होळी पेटवणं, पेटवणं हा शब्द दहादा म्हणायचा नाही, होळी प्रज्वलित करणं असं म्हटलं जातं. पेटवणं शब्द दहादा म्हणू नका. तर होळी प्रज्वलित करताना आपल्याला जो कापूर असतो, तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी किंवा साधा कापूर असेल तर तोही चालेल, तो तिथे सुरुवातीला सगळीकडे होळीच्या तिथे ठेवायचा आहे. शुद्ध गाईचं तुमच्याकडे तूप असेल तर थोडंसं तूप त्या गोऱ्यांवर वगैरे आपल्याला घरातली छोटी आपण होळी करताना त्याच्यावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपण काड्याच्या डब्बीला एक कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या कापराने मग ते मध्ये आपण होळीमध्ये जे कापूर वगैरे ठेवलेलं आहे त्याला हे करायचं आणि आपली होळी जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. डायरेक्ट आपल्या काड्याच्या डब्बीने ती प्रज्वलित करायची नाहीये. तर या पद्धतीने होळी प्रज्वलित करायची.
तुमचा जर समजा स्वयंपाक यावेळेला झालेला नसेल तर तुम्ही सुरुवातीला त्याला गुळ खोबऱ्याचा किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल आणि नंतर तुमचा जेव्हा स्वयंपाक वगैरे होईल त्यावेळेला पूर्णावरणाच्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. पण बऱ्याच वेळेला होळी होईपर्यंत, प्रज्वलित करण्यापर्यंत आपला स्वयंपाक वगैरे झालेला असतो. ज्यांच्या घरी सकाळी किंवा दुपारी होळी साजरी केली जाते त्यांच्याकडे झालेला नसतो, म्हणून त्यांनी गुळ खोबरं किंवा साखरेचा नैवेद्य तेव्हा दाखवायचा आणि संध्याकाळी त्या होळीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. या पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर होळी प्रज्वलित केल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता आपण आपल्या फ्लॅटच्या समोर किंवा आपल्या अंगणात करत आहोत तर मोठा तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं नाही. जे आपण नैवेद्यासाठी वगैरे छोटं बुटलं भरून ठेवतो बघा देवघरामध्ये, तर ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि 3, 5 किंवा 7 या पद्धतीमध्ये आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ते पाण्याची धार धरत धरत छोटी आपल्याला त्या प्रदक्षिणा घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर घरातील सर्वांनी त्या होलिकेला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर ह्या होळीमध्ये आपल्याला नारळ अर्पण करायचा आहे. आता आपल्या घरी बऱ्याच वेळेला छोटी होळी असते तर नारळ मोठा असतो, मग तो त्याच्यामध्ये दहन होऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करू शकतो आपण की तो जो नारळ आहे तो आपल्या घरच्या होळीला जो आहे तो फक्त ओवाळून घ्यायचा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे सार्वजनिक होळी असेल त्या होळीमध्ये तो दहन करून यायचा आहे. आणि आपल्या घरच्या होळीमध्ये मग काय करायचं की जे सुकं खोबरं असतं त्या खोबऱ्याचा तुकडा टाकायचा आहे आणि याच्यामध्ये जे सुकं खोबरं असतं ते सुका आपण खोबऱ्याचा तुकडा नारळाच्या ऐवजी ते होळीत दहन करायचा आहे आणि दुसरा एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्या होळीमध्ये तो भाजायचा आहे आणि त्यानंतर बऱ्याच ठिकाणी हा जो तुकडा असतो तो घरातल्या सगळ्यांनी खाल्ला जातो. असं समजलं जातं की होळीच्या दिवशी होळीमध्ये भाजलेल्या या सुक्या खोबऱ्याचा तुकडा जर आपण आपल्या घरातल्यांनी खाल्ला तर जे काही आजारपण असतं, दुःख, इडापिडा असतात त्या दूर होतात असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे. तुमच्याकडे असं केलं जातं तर नक्कीच या भाजलेल्या खोबऱ्याचा प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता. आणि जर तुम्ही बऱ्यापैकी मोठी होळी केली असेल तर तुम्ही घरीसुद्धा त्याच्यामध्ये एक नारळ अर्पण करू शकता आणि सार्वजनिक होळी तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तिथे सुद्धा तुम्ही नारळ त्याच्यामध्ये दहन करू शकता. तर या पद्धतीने होळी जी आहे ती आपल्याला साजरी करायची आहे साध्या सोप्या पद्धतीने. आणि त्याचबरोबर जो उपाय करायचा आहे की आपल्या घरातील जी इडापिडा आहे ती संपूर्ण नष्ट व्हावी यासाठी उजव्या हातामध्ये मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. कोणतेही तांदूळ, प्रत्येकाच्या घरी बघा आपल्या आता वेगवेगळे तांदूळ आपण वापरतो भात करण्यासाठी, तर कोणतेही तांदूळ मुठभर आपल्या हातामध्ये घ्या आणि होलिकेसमोर पूर्वेकडे तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे. सुरुवातीला गणपतीचं स्मरण, त्यानंतर आपल्या कुलदेवीचं आणि होलिका मातेचं स्मरण करायचं आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जो सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असेल, जसं की तुमचे मिस्टर दारू वगैरे पित असतील किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला आजारपण, बाहेरील बाधा याचा त्रास असेल किंवा तुम्हाला सतत पैशाच्या समस्या येत असतील किंवा खूप आयुष्यामध्ये काही दुःख असेल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळं, तर ज्याचा तुम्हाला खूप त्रास आहे ती तांदूळाची मूठ ना अगदी खूप घट्ट दाबा आणि जे काही तुम्हाला त्रास आहे ना ते सगळे दुःख तुमचे तुम्हाला बोलून दाखवायचे आहेत आणि त्यानंतर त्या प्रज्वलित असलेल्या होळीमध्ये अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आजपासून माझ्या सर्व दुःखांचा किंवा ज्याच्यासाठी तुम्ही की माझे मिस्टर दारू वगैरे पितात, मुलं ऐकत नाहीत किंवा घरामध्ये आजारपण आहे, जो काही त्रास तुम्ही बोलून दाखवलेला आहे की याच्यापासून माझी सुटका व्हावी, तर तो पूर्णपणे दूर झालेला आहे आणि माझ्या घरामध्ये आनंद, एकोपा, प्रेम आहे, आम्ही सुखाने आयुष्य जगत आहोत असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे, बोलायचं आहे आणि नमस्कार करून मग तुम्ही जर आपल्या घरासमोर ही होळी प्रज्वलित केलेली असेल तर त्यानंतर घरात यायचं आहे किंवा सार्वजनिक होळीच्या ठिकाणी आपण केला असेल तर तिथून आपल्याला डायरेक्ट घरी यायचं आहे. तर या पद्धतीने होळी जी आहे ती साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे.